Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातून एक मोठी बातमी आत्ताच्या घडीला समोर येत आहे, ती म्हणजेच अ, आभोना पोलीस ठाणे हद्दीतील जयदर परिसरातील अ, सावरपाडा उमरेबन या ठिकाणी एका विवाहितेने ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. अ, त्याबाबत सविस्तर असे की कळवण तालुक्यात तालुक्यात जयदर परिसरातील उमरेबन सावरपाडा येथे आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका विवाहितेने आपल्या माहेरील घरी ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे की आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवदास सोमनाथ गावित, व्यावसायिक मजुरी, राहणार उमरे उंबरदे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांनी आभोना पोलिसांना खबर दिली की माया यशवंत पवार, राहणार निमपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक, हल्ली राहणार उमरेवन सावरपाडा, माया यशवंत पवार हिने माहेरी राहते घरी ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. अशी खबर मिळताच आभोना पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण यांना कळवण पोलीस पथकाला तात्काळ घटनास्थळी रवाना केले. पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी आभोना ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. तसेच याबाबत आभोना पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी व सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी देखील भेट दिली आहे. दरम्यान विवाहितेने ही आत्महत्या का केली असावी याचे कारण अद्याप अस्पष्ट असून याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. गावात शांतता भंग होऊ नये व दहशतीचे वातावरण पसरू नये यासाठी पोलिसांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. दरम्यान या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ए एम गायकवाड हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रुपेश वराडे, जयदर, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.